नमस्कार, Maharashtra Live वनमध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मावळ तालुक्यात निवडणुकांचा गजर वाजला आहे व या निवडणुकीसाठी अनेक इच्छुक उमेदवार आपापल्या परीने कामाला लागले आहेत. तर याच इच्छुक उमेदवारांचा आपला माणूस आपला उमेदवार या सदराखाली आपण मुलाखती घेतो, आपण त्यांच्यावर संवाद साधतो आणि त्या गप्पांमधून आपण जाणून घेतो की आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर त्यांची ध्येय धोरणं काय आहेत. आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत कार्ले कुसगाव गटातील इच्छुक उमेदवार धीरज सुधीर गरवड. नमस्कार सर, आपलं आमच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार.
अ, सर्वप्रथम मला तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी सांगा.
म्हणजे कुटुंबाबद्दल सांगायचं झालं तर मी एक सर्वसाधारण शेतकरी कुटुंबातून येतो. माझे वडील आजोबा म्हणजे पहिल्यापासून शेती करत होते. त्याच्यानंतर माझ्या कॉलेजनंतर मी व्यवसायात उतरलो. व्यवसायानंतर आता थोडंसं अण्णांच्या मार्गदर्शनाखाली राजकारणाकडं वळलेलो आहे. म्हणजे समाजकारण, समाज, कारण की व्यवसायातून आपण सगळं हे मिळत असताना एक थोडंसं लोकांची मदत म्हणून किंवा आपण कुठंतरी समाजाचं देणं लागतो या दृष्टिकोनातून मी समाजसेवा करण्याच्या याच्यातून या येत्या काळात जी स्वराज्य संस्थांची निवडणूक हे त्याच्यासाठी काले कुसगाव गटातून लोकांची मदत जास्तीत जास्त होईल या संकल्पनेतून इच्छुक आहे.
फारच छान. म्हणजे समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून तुम्ही समाजकारण करताय. बरं, तुमच्या काले कुसगाव गणा गटामध्ये तुम्ही आत्तापर्यंत कुठले कुठले सामाजिक उपक्रम राबवले आहेत?
काले कुसगाव गटामध्ये जर सांगायचं झालं ना, आता कीर्तन घेतलं होतं मी थोड्या दिवसापूर्वी अण्णांच्या वाढदिवसानिमित्त, आणि त्याच्या आधी आमचा गट पहिला कार्ला कुरवंडे वाकसई असा होता. कुरवंडे वाकसई, आता कुरवंडे आहे आमच्याकडं क कुसगाव गटामध्येच, पण कार्ला आणि मळवलीपासून हे गावं वेगळं होऊन खडकाळे कार्ला गट तो हे झालेला आहे. तर त्या गटामध्ये मी एक दीड वर्षापासून भरपूर कामं केली. बैलगाडे, कीर्तन किंवा शिबिरं हे ते ब बरंच मी लोकांच्या प्रत्येक सुखदुःखात उभा राहिलो. तिथं कुणाचं काही म्हणजे लोक मला हे करतील ना, मी त्या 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 उप त्यांचं लग्न असू दे कुणाचं काय, प्रत्येकाच्या ह्याच्यात उभं राहिलेलो. आणि ते झाल्यानंतर आता इकडं पण मी तसंच उभा राहतोय दोन तीन महिन्यात, आणि लोक तेवढ्याच हे प्रेमाने ना मला ॲक्सेप्ट करते ते. आता म्हणजे माझ्या आधीपासनं जे अनुभवी लोक आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करतोय, पण लोक मी एक तरुण म्हणून एक हे म्हणून जास्त प्रेम मला जीव लावतात आणि मी पण ते आवडीने त्यांची कामं करतो.
छान. म्हणजे तुम्ही जनसंपर्क तुमचा वाढवताय आणि लोक तुम्हाला एक्सेप्ट करतायत ही फारच चांगली गोष्ट आहे. तर मला हे सांगा की तुमच्या त्या गटामध्ये अशा कुठल्या समस्या आहेत की ज्यावरती प्रामुख्याने तुम्हाला काम करायची इच्छा आहे?
समस्या झालं तर आमचा आता हा गट झाला ना काले तर एकदम वाड्या वस्त्यांचा आणि गावं असली तर त्याच्यात भरपूर वाड्या आहेत, तर वाड्या वस्त्या अण्णांनी तर भरपूर मेन मेन रस्ते कुठले ठेवलेले नाहीत, कारण त्या वाड्या वस्त्यांपर्यंत अण्णा पोचलेले आहेत. मग कुठं कुणाला पाणी जात नाही, कुठं अजून थोडेसे रस्त्यांची सुधारणा करता येईल किंवा लोकांना आयुर् उपचार ह्याच्या म्हणतो ना आपण दवा, हां, त्याच्यासाठी थोडंसं मला प्रॉब्लेम होतो बोलायचं नवीन असल्यामुळं शब्द गुत्त्यात, पण आयु लोकांना आहे ना दवाखान्याच्या समस्या असू दे किंवा त्या आम्ही पूर्ण करण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो.
औषधोपचार, दवाखाने. हरकत नाही. बरं, तुमच्या गटामध्ये आता स्थानिक तरुण असतील, त्याच्यानंतर महिला वर्ग किंवा ज्येष्ठ, तर यांच्यासाठी काही काम करण्याचा तुमचा मानस आहे का? असं प पर्टिक्युलर या अ, वयोगटांसाठी?
हां, शं शंभर टक्के शंभर टक्के. मी तर मी एक स्वतः उद्योजक आहे. हे काय म्हणजे हाडाकाडाचा म्हणलं तर उद्योग माझा व्यवसाय पहिला आहे माझ्यासाठी, नंतर सगळ्या गोष्टी. तर तेच मी तरुणांना सांगण्याचा प्रयत्न करतो की तरुण कसे अजून व्यवसायात वळले पाहिजे, क्योंकि कारण की आहे ना जेवढे तरुण आणि तेवढा आपला तालुका सक्षम होईल, जेवढे तरुण व्यवसायाकडे वळतील. प्रत्येकाने नोकरी हा तर एक ऑप्शन आहे, पण नोकरीच्या आधी जेव्हा कॉलेजनंतर तरुण नोकरीला जातो त्याच्यापेक्षा जर तो व्यवसायात उतरला तर ते कुठंतरी आपल्या तालुक्याला समाजाला त्याचा फायदा होतो.
अच्छा, म्हणजे तरुण वर्गाला तुम्ही व्यवसायाच्या अ, दृष्टीने म्हणजे व्यवसायात उतरावं.
त्याच्यासाठी मी कायम उभा राहणारच आहे. मी इलेक्शन राहू नाही तर नाही राहू तो माझा भाग नाही आहे, पण तरुणांना सहकार्य, महिलांसाठी काय करता येईल याच्यावर पण आम्ही फार लक्ष देतोय.
हं, हं.
आता येत्या काळात महिलांसाठी आम्ही अलिबागची ट्रिप काढणार आहे आणि त्याच्यानंतर महिलांसाठी त्या समस्या जाणून घेणार, मी घेतोयच, पण अजून आम्हाला वेगळं काय करता येईल इतरांपेक्षा या पण आम्ही प्रयत्न करतोय.
हं, हं. म्हणजे महिला सबलीकरणासाठी काम करण्याची तुमची इच्छा आहे.
काय करता येईल, हां, बचत गट असू दे किंवा कुठल्याही ह्या क्षेत्रातून आपल्याला महिलांचा जास्तीत जास्त विचार करायचाच आहे.
हं, हं. तर आता तुम्ही सांगितलं की अ, तुमच्या गटातले जे लोक आहेत, जे नागरिक आहेत, त्यांच्यासाठी तुम्हाला वैद्यकीय सुविधा अ, देण्याची तुमची इच्छा आहे.
हम्म. वैद्यकीय सुविधा
तर त्या संदर्भात तुम्ही काही असं हे केलं आहे, आराखडा तयार केला आहे का, की अशा पद्धतीने तुम्ही हे काम करणार आहात?
आता येत्या काळात आहे ना, कुठं आता वाड्या वस्त्यांचं आहे तर आपल्याला कुठं बघू ॲम्ब्युलन्स पोचवता येईल. मी माझ्या सहकारी आहेत बरेच तरुण व्यवसायात असल्यामुळे मी त्याच्यातून प्रयत्नांमधून असतो. पण आता आम्हाला कुठं आहे ना, माझी चर्चा चालू आहे, माझे पुण्याचे पार्टनर आहेत ना, त्याच्यात अजून आपण ॲम्ब्युलन्स की त्या एका विविध क्षेत्रासाठीच ते काम करतील तिथं.
हं, हं.
ॲम्ब्युलन्स असू दे, कुणाला जनावरांचं मोठं शेतकरी वर्ग आहे तिकडला पण मावळातला, तर जनावरांना वेळ वेळेच्या वेळी सरकारी डॉक्टर असू दे किंवा प्रायव्हेट डॉक्टर पण वेळेच्या वेळी मला फार फोन येतात.
हं, हं.
माझ्याकडं बरेच दोन तीन महिन्यापासून नाही आहे की जनावरांचं आता म्हणजे पावसाचं जास्त हे झालं ना, जनावरं जास्त आजारी पडत होती, तर त्याच्यासाठी पण वेळ त्याच्यावर पण मला काम करायचं आहे की जनावर हे लोकांचं नुकसान नाही झालं पाहिजे शेतकऱ्यांचं.
हं, हं. म्हणजे बरोबर, म्हणजे नागरिकांसोबतच शेतकऱ्यांची जी जनावरं आहेत त्यांच्यासाठी तुम्हाला काम करायचं आहे. बरं, आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही जनतेला, तुमचे जे मतदार बंधू भगिनी आहेत त्यांना काय आव्हान कराल?
मी आता आव्हान एवढंच करीन किंवा का आता दोन महिने इलेक्शन आहे तर दोन महिन्यासाठी खर्च कोण पण करतं. आता लोक म्हणजे नाही का दोन महिने इलेक्शन आलं की खर्च भरपूर करणार हे, पण माझ्याकडे काय तेवढे पैसे मी असं जास्त हे करू शकत नाही. पण लोकांना पण आता ते पटलं आहे की लोकांना आता काय पाहिजे नाही की नेता कसा आहे, मोठा बंगला असला किंवा काय तसं नको आहे. लोकांना पाहिजे की मी हाताला धरून या माणसाने हाताला धरून माझं काम करून घेईन, त्या पद्धतीने मला लोकांचं काम करायचं आहे आणि त्याच पद्धतीने लोक मला जवळ करतात ते. आता पण मावळात जर गेलं ना तर खूप <laughs> म्हणजे वर्ग आहे ना एक, तो लय जीव लावतात मला, स्वतःच्या मुलासारखा गेलं की जिथं तिथं.
मग त्यांना तुम्ही काय आव्हान कराल?
त्यांना आव्हान काय नाही, फक्त त्यांनी माझ्यावर एकदा विश्वास ठेव, आता ठेवलाच आहे तर तुमच्या विश्वासाला मी कधी तडा जाऊन देणार नाही. मला निवडून येऊ नाही येऊ तिकीट म्हणजे ते सगळा विषय वेगळा, पण जी लोकं माझी जोडलेली आहेत ना आज, मी त्यांच्यासाठी कायम काम करीत राहीन जेवढं मला शक्य होईल.
आपण आपण पाहिलं की धीरजजी यांची इच्छा आहे की त्यांच्या प्रभागातनं त्यांना तिकीट मिळो न मिळो, इलेक्शन हरो जिंको काही असू देत, मी जनतेचं काम करत राहणार आहे. व या एका नोटवरती त्यांनी आपल्या जनतेला आव्हान केलेलं आहे की जो उमेदवार तुमच्यामधला आहे त्याला मत द्या, त्याला निवडून द्या. तुमच्या भावी राजकीय व सामाजिक कारकिर्दीसाठी आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण.